जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर सकाळी उठलं की बायकांसमोर हाच प्रश्न असतो की आज टिफिनला काय बनवायचं, मग लहान मुलांचा असो किंवा नवऱ्याचा टिफिन असो, काय बनवायचं? रोज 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 त्याच भाज्या त्याच भाज्या खाऊन कंटाळतात ते. म्हणूनच ह्याच प्रश्नाचं सोल्युशन म्हणून आजपासून आपल्या चॅनलवर टिफिन सिरीज सुरू होत आहेत. आज पहिलाच दिवस आहे. तर ह्या टिफिन सिरीजमध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या म्हणा किंवा घरात भाजीला काय नसताना भाजीला काय बनवावं किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळल्यावर काय टिफिनला असं युनिक द्यावं जेणेकरून त्यांना खायला पण छान वाटेल आणि हेल्दी पण असेल. तर चला आजच्या टिफिन सिरीज डे 1ला आपण सुरुवात करूया. काय बनवायचं बघूया. तर मंडळी, सगळ्यात आधी तर छान अशी आपली कढई तापवून घ्यायची आणि त्याच्यात 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे आपल्याला. आणि तेल छान तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आहे. तर हे बघा, सगळ्यात आधी मोहरी ॲड करायची, छान तडतडू द्यायची आणि मग जिरं टाकायचं आहे. अर्धा अर्धा चमचा टाकायचं, बस झालं. आणि हे बघा, जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये लसूण मी इथे चिरून घेतला आहे, ठेचून घेतलेला नाही आहे. 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घ्यायच्यात आपल्याला, त्या देखील व्यवस्थित तळून घ्यायचे. तर हे बघा, आपला लसूण देखील छान तळत आला आहे. त्याच्यामध्ये आता मी 4 ते 5 बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड केली आहे. आणि बऱ्याचदा आपली भेंडी चिकट होते, त्यामुळे पण घरातले खायला कंटाळतात, पण ह्या व्हिडिओमध्ये ना आपली भेंडी अजिबात चिकट होणार आहे, त्याच्यासाठी पण मी तुम्हाला 1-2 ट्रिक सांगणार आहे. तर हे बघा, मिरची पण तळत आली आहे आणि इथे भेंडी मी अशी गोल गोल चिरून घेतली आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही लांबट चिरून घेऊ शकता. तर ही भेंडी स्वच्छ धुवून मग पुसून कपड्याने चिरून घ्यायची आहे. हे बघा, भेंडी ॲड केली आहे आणि आता इथे मी फुल गॅसवर ही भेंडी ना छान अशी तेलात परतून घेणार आहे 2 ते 3 मिनटं. ह्याच्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाहीये. असं तेलात भेंडी छान भाजून घेतली ना हाय फ्लेमवर की त्याचा चिकटपणा कमी होतो, नाहीसा होतो असं नाही पण कमी होतो. त्यामुळे हे 2 ते 3 मिनटं छान मी हाय फ्लेमवर परतून घेणार आहे. तर म्हणजे हे बघा, भेंडी छान आपण तेलात हाय फ्लेमवर परतून घेतल्यामुळे ना त्याच्यातला चिकटपणा फार कमी झाला आहे, इवन नाहीच आता चिकटपणा अजिबात. तर आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा हळद ॲड करते आणि चवीनुसार मीठ टाकायचं, बस, बाकी काही टाकणार नाहीये मी. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आत्ता झाकण ठेवायचं आहे ह्याच्यावर, मीडियम गॅस करायचा, मीडियम टू लो फ्लेमवरच आता झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आपल्याला.
तर आपली भाजी मस्त शिजत आली ना, हे बघा अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर आता आपली भाजी शिजत आली ना की त्याच्यामध्ये मी इथे कूट ॲड करणार आहे. 3 ते 4 चमचे कूट टाकायचं आहे. आधीच कूट टाकायचं नाही, त्यामुळे पण भाजी चिकट होते. सो मी इथे आत्ता कूट ॲड केले 2 ते 3 चमचे आणि परत झाकण ठेवून शिजवून घेऊया थोडीशी. तर हे बघा छान अशी आपली भेंडीची भाजी रेडी आहे, तीही सुटसुटीत अगदी. हे बघा बिलकुल चिकट झालेली नाही आहे. तर आता आपण गॅस बंद करून भाजी एक साईडला ठेवूया आणि चपात्या करून घेऊया पटकन. तर मंडळी मस्त असा आपला टिफिन तर रेडी आहे, पण चला सोबतच आपण भरूया देखील. तर भेंडीची मस्त अशी सुटसुटीत आणि चमचमीत भाजी रेडी आहे, जी की आवडेल ह्यांना नक्कीच. मस्त अशी खाणाऱ्याला देखील आवडेल अशी झाली आहे भेंडीची भाजी. तर ह्या पद्धतीने करून बघा तुम्ही देखील, मस्त होते. तर भाजी चपातीसोबतच मी ह्यांना रोज काही ना काहीतरी देत असते तिसऱ्या डब्यामध्ये. तर आज काकडी दिली अशी बारीक चिरून, मीठ वगैरे टाकत नाही, नाही तर पाणी सुटेल ना त्यामुळे. आणि चपात्या पण मस्त अगदी लुसलुशीत झाल्यात, हे बघा घडी एकदम एका हातात बसते एवढ्या. तर छान अशा चपात्या देखील दिलेत. तर भाजी चपाती आणि काकडी वगैरे असं तर मी रोजच देत असते, पण त्याचसोबत मध्येच असा ब्रेक होतो ना चहासोबत काहीतरी खायला, म्हणून मग इथे त्यांना चीज बॉल दिलेत, आवडतात त्यांना. रियान पण खातो आणि त्यांना पण आवडतात. सो चीज बॉल एका डब्यामध्ये थोडेसे दिलेत मी. तर मंडळी मस्त असा आपला आजचा तरी टिफिन रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. उद्याच्या टिफिनसाठी मस्त काहीतरी हटके बनवणार आहे, सो स्टे ट्यून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.